अहिल्यानगरमध्ये बिंगो जुगाराचा कहर, पत्रकार जाकीर शेखांचा भांडाफोडीचा इशारा. अहिल्यानगर पोलिसांना खुला सवाल, बिंगो जुगारावर का नाही ॲक्शन? बिंगो सिंडिकेट सक्रिय, कारवाई न झाल्याने नागरिक आक्रमक, मोठा खुलासा. अहिल्यानगर शहरात बिंगो जुगाराचा कहर दिवसेंदिवस वाढत असून भिंगार, कोठला आणि उपनगर परिसरात अवैध जुगार अड्डे राजरोस सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. 2 दिवसांपूर्वी ग्लोबल मानव पब्लिक सेवा समितीचे फारुख गुलाब शेख यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कठोर कारवाईची मागणी करत निवेदन दिले होते. मात्र अजूनही कारवाई शून्य असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर पत्रकार जाकीर शेख आक्रमक झाले असून शहरात सुरू असलेल्या बिंगो जुगाराचा भांडाफोड करण्याची तयारी त्यांनी केली आहे. प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यास जुगार माफियांवर उघडपणे जबाब विचारणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
मी फारुख शेख गुलाब, अहिल्यानगर, ग्लोबल मानव पब्लिक सेवा समिती भ्रष्टाचार मुक्त अभियानचा पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आम्ही आमच्या संघटनातर्फे SP साहेबाला आणि जिल्हा अधिकारी साहेबाला निवेदन दिलं होतं बिंगोच्या बाबतीत. जे नगर शहरात जे बिंगो जोरात चालू आहे, त्या बिंगोमुळे जे येणारी तरुण पिढी आहे, या पिढीला नुकसान होणार आहे आणि होऊ राहिलं. काही ठिकाणी आत्महत्या बी करू राहिले, प्रयत्न करू राहिले आत्महत्याचा, काही ठिकाणी कर्जबाजारी झाले. त्याच्यावर या बिंगो बिंगो जुगार बरेच चालू आहे नगरमध्ये, पण बिंगोमुळं तरुण पिढीला व्यसन लागू राहिलं बिंगोचा. बिंगो नगर शहरात बरेच ठिकाणी बाकीचे बी जुगार चालू आहे, पण या बिंगोमध्ये सगळे तरुण पिढी या बिंगोचं व्यसन त्यांना लागलंय. तर साहेबांनी लवकरात लवकर, SP साहेबांनी ह्याच्यावर कारवाई अजून केली नाही. 2 दिवस झाले आम्ही निवेदन देऊन. आता इथून पुढे आम्ही पाठपुरावा करणार आहे. अजून 2 दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही नाशिकला बी जाणार आहे, गृहमंत्रीला बी लेटर देणार आहे. पण हे बिंगो नगरमधून संपवायचं. तर साहेबांना विनंती आहे माझी, SP साहेबांना, का लवकरात लवकर हे बिंगोला नगर हद्दीतून, भिंगार कॅम्पच्या हद्दीत चालू आहे, तोफखाना हद्दीत चालू आहे, कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे कुठं चालू आहे. आम्हाला दाखवायला लावू नका, तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.